वावी सिन्नर परिसरात मेंढ्या चोरी करणारे टोळीतील आंतरराज्यीय गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. मागील महिन्यात सिन्नर गावातील मनेगाव, दोडी, दुशिंगवाडी, धोंडवीरनगर तसेच राहाता तालुक्यातील देरडे कोऱ्हाळे परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास शेतवस्त्यांवर मुक्कामी असलेले मेंढपाळ यांच्या सुमारे 90 मेंढ्या असा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी लबाडीच्या इराद्यानं चोरून नेऊन गेले व याबाबत सिन्नर, वावी तसेच राहाता पोलीस ठाण्यांमध्ये चोरीचे एकूण 4 गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. सदर घटनांबाबत मेंढपाळ कुटुंबियांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी व्यक्तिशः लक्ष देऊन यातील गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं आंतरराज्यीय टोळीतील एक गुन्हेगाराला ताब्यात घेतलं असून बाकी गुन्हेगारांचा शोध सुरू आहे.